प्राचार्य चारुल सुराणा व स्नेहा सुराणांच्या वाढदिवसानिमित्त आयुर्वेद कांस्यथाळी थेरपी, ब्लड सर्क्युलेशन व weight loss therapy, blood sugar checkup camp दोन दिवसीय मोफत शिबिर. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील आजंग येथील Netaji polytechnic college, horizon international school, Netaji college of pharmacy, Ajang, तालुका जिल्हा धुळे येथे आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी येथील कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष तथा प्राचार्य चारुल सुराणा यांचा आज वाढदिवस असल्याने सलग दुसऱ्या दिवशी होरायझन इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका स्नेहा चारुल सुराणा यांचा देखील सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस असल्याने सलग दोन दिवस या ठिकाणी मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या ठिकाणी आजंग व आजंग परिसरातील आजूबाजू खेड्यांवरील नागरिक ग्रामस्थांनी या मोफत शिबिराचा मोठ्या संख्येने उपस्थिती देऊन लाभ घेतला. तर यावेळेस तयार केलेली ई बाईकचे प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करण्यात आले. तर या निमित्ताने विद्यार्थ्यांना एक चालना मिळणार असून यासाठी प्राचार्य चारुल सुराणा यांचे मार्गदर्शन लाभत असून सदर या ई बाईकचे विद्यार्थ्यांनी तयार केली असल्याचे समजते. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष तथा प्राचार्य चारुल सुराणा, होरायझन इंग्लिश मीडियम स्कूलचे स्नेहा चारुल सुराणा, जयेश भट, प्रतीक्षा वाघ, अर्जुन पाटील, संपादक विशाल ठाकूर, सुषमा पाटील, संगीता निकम, दिव्या बदाने आदी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर चारुल सुराणा यांच्या वडिलांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली नेताजी डे स्कूलची स्थापना केली. त्या अगोदर त्यांच्या बाळापूर येथील शिवारात प्राचार्य चारुल सुराणा यांचे वडील कनक सुराणा यांच्या रंगाच्या डब्बांचा कारखाना होता. कारखाना सुरू असताना कारखान्याच्या शेडमध्ये त्यांनी सदर हे नेताजी डे स्कूलची सुरुवात केली. परिसरात भव्य स्वरूपात या ठिकाणी बावीस गावांमध्ये जनजागृती करून विद्यार्थ्यांना गोळा करीत शाळेत आणले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चालना मिळावी या उदात्त हेतूने इंग्रजी शाळेप्रमाणे दर्जेदार शिक्षण माफक दरात त्यांनी उपलब्ध करून दिले. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत संस्थापक अध्यक्ष तथा प्राचार्य चारुल सुराणा यांनी देखील तोच वसा पुढे चालवत आज माफक दरात विद्यार्थ्यांना या ठिकाणी diploma civil engineering, mechanical, electrical, electronics, T C, computer आदी सर्व पाच शाखांचे शिक्षण या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी Netaji polytechnic college, horizon international school, Netaji college of pharmacy असे विविध माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिले जात आहे.
नेताजी पॉलिटेक्निक कॉलेज अजंग, जिल्हा धुळे, तालुका धुळे. सालाबादाप्रमाणे कॉलेजचे जे काही चेअरमन आहेत आणि मॅडम आहेत, चारुल सुराणा सर असतील, हे दरवर्षी कॅम्प राबवित असतात आपल्या वाढदिवसानिमित्त. बरेच लोक असतात की वाढदिवसाच्या निमित्ताने मोठी बॅनरबाजी करून बराचसा खर्च करत असतात, परंतु आपल्या कॉलेजचे काही जे चेअरमन आहेत आणि आपल्या गावात त्यांची एक जबाबदारी म्हणून ते दरवर्षी काही ना काही राबवत असतात उपक्रम. मागच्या वर्षी वेगवेगळे शिबिर राबवले होते. यावर्षी सरांचा एक विचार होता की लोकांसाठी, नागरिकांसाठी काहीतरी वेगळं शिबिर राबवलं गेलं पाहिजे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जी काही थेरपी, कास्य थेरपीचं त्यांनी आज शिबिर राबवलं आहे. कास्य थेरपी थोडी माहिती सांगतो की पूर्वीच्या काळी आपल्याला माहिती असेल, कास्य वाटीने पायाला घर्षण केलं का उष्णता वगैरे काढली जायची आणि त्यानुसार बरं वाटायचं की उष्णता निघाली, आपल्या शरीराचं जे काही विष असेल, टॉक्सिन्स असेल, ते पायाच्या माध्यमातून बाहेर निघत होतं. त्याबरोबर वजन कमी करणं, त्याच्यानंतर खुर्ची जीच्या बॉडी मसाज होतो खुर्चीवर, असे वेगवेगळे सेटअप सरांच्या डोक्यात होते की काहीतरी केलं गेलं पाहिजे. आणि आज वाढदिवसानिमित्त आपण सगळे लोक इथं आलात, या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. तुमच्यासाठी सर्वांसाठी हा शिबिर मोफत आहे, सगळ्यात महत्त्वाचं. दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम होत राहतात. आज जे काही कास्य थेरपीचं शिबिर आहे हे वेगळं शिबिर आहे, तुमच्यासाठी सगळ्यांसाठी वेगळा काहीतरी उपक्रम आहे. नेहमी दातांची, डोळ्यांची तपासणी असेल, कानांची तपासणी असेल, असे शिबिर केले जातात. पण सरांच्या डोक्यात एक वेगळं होतं की ह्या वर्षी काहीतरी आपल्या जवळपास जे काही वीस बावीस खेडे आहेत या ग्रामीण भागातील लोकांसाठी वेगळं काहीतरी आपण दिलं गेलं पाहिजे, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि त्यांनी चारुल सरांनी हा जो काही आज शिबिरचं उद्घाटन केलेलं आहे, त्यासाठी मी आमच्या चॅनलच्या टीमच्या वतीनं, आमच्या संस्थेच्या वतीनं आणि सगळ्यांच्या वतीनं मी चारुल सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि मला वाटतं दोन शब्द चारुल सरांनी.
आज Netaji Subhashchandra Bose education trust, Netaji polytechnic college Netaji polytechnic college आणि होरायझन इंटरनॅशनल स्कूल दरवर्षाप्रमाणे मागच्या वर्षी आम्ही दंत तपासणीचा शिबिर होता, त्याच्या त्याच्यानंतर डोळे तपासणीचा शिबिर होता. असे दरवर्षी एक नवीन शिबिर आम्ही घेत असतो. आजूबाजूच्या अजून जो एक रिमोट एरिया आहे, एक खेडेगाव आहे, या भागामध्ये आजूबाजूचे बावीस खेड्याच्या लोकांसाठी आपण हा शिबिर आयोजित केलेला आहे. काही विद्यार्थी आहे माझ्या कॉलेजचे, त्यांच्यासाठी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये म्हणजे जसं कास्य थाळी आहे, त्याच्यानंतर बॉडी मसाज चेअर आहे.
दिवसाचे ब्लड सर्क्युलेशन.
त्याच्यानंतर blood circulation blood circulation machine आहे. असे चार पाच मशीन ठाकूर सरांनी आमच्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहे. तर या शिबिराचं महत्त्व म्हणजे आपल्याला समाजाला काही देणं आहे. हा शिबिर मोफत असल्या कारणाने मोफत आहे आणि समाजाला काही देणं आहे. व काही पालक माझ्यावर विश्वास ठेवून इथं पॉलिटेक्निक कॉलेजला प्रवेश घेतात, फार्मसीला घेतात, इंग्लिश मीडियमला घेतात आणि समाजाला आपलं काही देणं लागतं. माझा वाढदिवसही आहे. मला म्हणजे खरं तर वाढदिवस लहानपणापासूनच वाढदिवस खूप चांगल्या पद्धतीने आणि कोणी उत्साह करो ना करो पण मी दिवसभर उत्साहाने हा वाढदिवस साजरा करतो. सोळा तारखेला माझ्या मिसेस स्नेहा सुराणा यांचाही म्हणजे उद्याच्या दिवशी यांचाही वाढदिवस आहे. तर हा शिबिर एक दिवसासाठी नाही तर हा शिबिर दोन दिवसासाठी घेण्यात आलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा मी तर म्हणतो आज जितकी गर्दी आहे त्याच्यापेक्षा दुसऱ्या दिवशी सुद्धा डबल गर्दी हो. मग त्याच्यासोबत आपण इंजिनिअरिंग प्रोजेक्ट्स पण प्रोजेक्ट पण घेतलेले, म्हणजे आपल्या पॉलिटेक्निक कॉलेज असल्या कारणाने इथं इंजिनिअरिंग जे प्रोजेक्ट्स आहे त्या प्रोजेक्टचा आपण वर्कशॉप घेतलेला आहे. एक ई बाईक आम्ही तयार केलेली आहे. त्या ई बाईक ई बाईकचा डेमोही आपण थोड्या वेळात देणार. राजपूत सर आहे, त्यांच्या मदतीने ती ई बाईक आम्ही तयार केली, ते विद्यार्थ्यांना प्रोजेक्ट म्हणून तीही सुपूर्द करणार आहे. तर या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी दोन दिवस चालणार आहे. मी जे जे व्हिडिओ बघतील किंवा ज्यांच्यापर्यंत ही न्यूज पोहोचेल त्यांना मी सांगतो उद्याही या तुम्ही आणि दहा बारा पन्नास पंचवीस शंभर जितके लोकांना जमेल तितक्या सगळ्यांना घेऊन या आणि आम्ही जे उपक्रम राबवतो आहे तो उप उपक्रमाचा फायदा जास्तीत जास्त लोकांना व्हावं ही मी इच्छा व्यक्त करतो आणि सगळ्यांचे मी आभार मानतो. आपल्या कॉलेजतर्फे दरवर्षी प्रोजेक्टवरती आपण वर्कशॉप घेतो. तर आता आपली आपण काही प्रोजेक्ट तयार कर केलेले आहे. राजपूत सर यांच्या मदतीने ही ई बाईक तयार केलेली आहे. तर या ई बाईकचं वैशिष्ट्य असं आहे, जसं आपण म्हणतो की आपली जी काय म्हणतात बॅटरीवर चालणारी बाईक आहे तर ही खूप वजनाने पण खूप कमी आहे आणि मायलेजही चांगलं देतं. काय मायलेज आहे सर याचं? याच्या पंधरा किलोमीटर जर एकदा चार्ज केलं तर पंधरा किलोमीटर त्याचा मायलेज आहे.
पंधरा किलोमीटर.
त्याच्यानंतर solar glass cutter grass cutter आहे, सौर ऊर्जावर चालणारं. मग हे डस्टिंग मशीन आहे, बॅटरीवर चालणारं डस्टिंग डस्टिंग मशीन आहे. हे फवारणी यंत्र आहे, स्प्रिंकलिंग काय म्हणतात गार्डन स्प्रिंकलिंग युनिट आहे. तर असे विविध प्रोजेक्ट, हाय व्होल्टेज आहे, ते ऑटोमॅटिक हॅमर, तो हॅमर दाखवा, हॅमर मशीन आहे. तर असे विविध प्रोजेक्ट जे इंजिनिअरिंग च्या विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त आहे. त्याचा आज आम्ही डेमॉन्स्ट्रेशनही देणार आहे. तर असे प्रोजेक्ट आपल्या नेताजी पॉलिटेक्निकच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना आम्ही हे सगळे प्रोजेक्टचे डेमो देणार आणि हे प्रोजेक्ट बनवण्याचे काय फायदे आहे आणि या प्रोजेक्टमुळे आपल्याला, पण हे प्रोजेक्ट काही असे खूपच भारी प्रोजेक्ट अशातले नाही, हे रोजच्या म्हणजे डेली डेली यूजमध्ये वापरणारे प्रोजेक्ट आहे. म्हणजे रोज आपण त्याचा वापर करू शकतो असे आपण काही निवडक प्रोजेक्ट आपण तयार केलेले आहे. तर विद्यार्थ्यांनी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी याचा सगळ्यांचा प्रोजेक्ट बघायचा आहे, प्रत्येक प्रोजेक्ट बद्दल माहिती घ्यायची आहे. जय सर, राजपूत सर आहे, प्रतीक्षा मॅडम आहेत, निलिमा मॅडम आहेत, आपले जे स्टाफ मेंबर आहेत, दिव्या मॅडम आहेत, धीरज सर, नवीद सर, हे जे सगळे शिक्षक आहेत ते पण त्यांना डेमॉन्स्ट्रेशन देतील. आणि या सगळ्या डेमॉन्स्ट्रेशनचा हे हा प्रोजेक्ट डेमॉन्स्ट्रेशन दोन दिवस चालणार आहे, पंधरा मार्च आणि सोळा मार्च. जर आज कोणत्या विद्यार्थ्यांनी आज हा प्रोजेक्टचा लाभ घेतला नसेल तर उद्याही येऊन तो प्रोजेक्टचं डेमॉन्स्ट्रेशन आपल्याला बघता येईल. धन्यवाद.